नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज होता सोमवार आणि सोमवारच्या ट्रेडिंग सेशनची सुरुवात खूप जबरदस्त झालेली आहे, कारण मार्केटचा मूड आणि माहोल जो आहे तो पाठीमागच्या काही दिवसापासून बदललेला दिसून येतोय. आज जर बघायचं झालं तर निफ्टीमध्ये तब्बल तीनशे पॉईंटची धुवाधार तेजी आहे. बँक निफ्टी इंडेक्समध्ये तब्बल अकराशे अंकांची तेजी आहे. सेन्सेक्समध्ये देखील जवळपास एक हजार अंकांची तेजी आहे. मित्रांनो, मार्केटमधलं पाठीमागच्या काही दिवसापासून वातावरण बदललंय. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहेत ते मार्केटचे मेन प्लेअर आहेत, स्मार्ट प्लेअर आहेत, ते इंडियन इक्विटी मार्केटमध्ये रिटर्न आलेत. मला वाटतं आज देखील त्यांनी जबरदस्त छप्पर फाडके बाईंग जे आहे ते कॅशमध्ये केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, ही मार्केटमध्ये जी जोरदार तेजी सुरू आहे ही तेजी आता मार्केटला हायर साईडला कुठंपर्यंत घेऊन जाणार, मार्केटमध्ये परत एकदा ऑल टाइम हाय बनणार का? आणि सर्वात महत्वाचं, आपण एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर या नात्यानं आपली जी म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे त्या इन्व्हेस्टमेंटला अजून आपण कशा पद्धतीनं स्ट्रॉंग करू शकतो किंवा किंवा आपला जो पोर्टफोलिओ तो अजून कसा स्ट्रॉंग करू शकतो त्या मार्केटच्या अपट्रेंडमध्ये, हे देखील आज आपल्याला काय करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करायचं आहे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये जी जबरदस्त तेजी आलेली दिसून येते त्या तेजीच्या पाठीमागे काही प्रमुख कारण आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहे ते इंडियन इक्विटी मार्केटमध्ये परत एकदा अग्रेसिव्ह ऍक्टिव्ह होत आहेत. ह्या ऍक्टिव्ह होण्यापाठीमागं महत्वाच्या कारणांपैकी एक कारण असं आहे की अमेरिकेतील डॉलर इंडेक्स जो आहे तो डायरेक्ट कोलॅप्स होतोय आणि हा कोलॅप्स झाल्यामुळं त्या देशामध्ये गुंतवणूक करणं आता स्मार्ट प्लेअरला परवडणार नाही. त्यांच्यासाठी एक सुरक्षित इन्व्हेस्टमेंटचं डेस्टिनेशन म्हणून भारताकडे बघितलं जाते. आणि पाठीमागच्या काही दिवसापासून जे भयंकर असं सेलिंग केलं होतं, सेलिंगचा आकडा आता डेफिनेटली थांबलाय, आता तो बाईंगमध्ये कन्व्हर्ट व्हायला लागलाय. आणि इव्हन मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर लॉंग आणि शॉर्टचा जर डेटा बघितला, यामध्ये देखील आता एक डेटा क्लिअरली व्हिजिबल आहे. शॉर्ट पोझिशन बऱ्यापैकी कव्हर होत आहेत, आता त्या प्लसमध्ये येणं अपेक्षित. जर लॉंग पोझिशनमध्ये अग्रेसिव्ह लॉंग जर ऍड झाले तर डेफिनेटली मार्केटमध्ये एक चांगली तेजी येताना दिसून येऊ शकते. मित्रांनो, एकवीस मार्चला जर बघितलं तर एफ आयने जवळपास सात हजार चारशे सत्तर कोटी रुपयांचं बाईंग केलं होतं, ज्यामुळं रिटेल इन्व्हेस्टरचा कॉन्फिडन्स जो आहे तो या ठिकाणी जबरदस्त बूस्ट झालेला दिसून येतोय. त्याचबरोबर अर्थव्यवस्थेसाठी आणि आपल्या देशाच्या स्टॉक मार्केटसाठी आपली इकॉनॉमी जी आहे ना ती खूप महत्वाची आहे. आणि भारताची अर्थव्यवस्था जर बघितली ना तर ती खूप मजबूत आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्या अर्थव्यवस्थेचं सध्या जे व्हॅल्युएशन आहे ते देखील एका आयडियल लेवलला येऊन पोहोचलेलं दिसून येते. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरसाठी पॉलिसी स्टेबिलिटी खूप महत्वाची असते आणि ही पॉलिसी स्टेबिलिटी भारतामध्ये डेफिनेटली आहे आणि त्याचमुळे एफ आय सध्याला भारतामध्ये वळून येताना तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसामध्ये मार्केटमध्ये जी तुम्हाला तेजी आलेली दिसून येते या पाठीमागं सर्वात महत्वाचं कारण होतं ते म्हणजे शॉर्ट कव्हरिंग रॅली. पण मित्रांनो, आता ही शॉर्ट कव्हरिंग रॅली लॉंग बिल्डअपमध्ये कन्व्हर्ट झालेली दिसून येते. क्लिअरली जबरदस्त मार्केटमध्ये लॉंग पोझिशन आजच्या ट्रेडिंग सेशनला ऍड होताना दिसून आलेत.
इव्हन तुम्ही अमेरिकेतील दहा वर्षाची ट्रेझरी बॉन्ड यील्ड जर बघितलं तर ती देखील चाळीस पॉईंट बेसिसनं घसरली आहे आणि ती सध्या चार पॉईंट सत्तावीसला ट्रेड करत असल्याचे दिसून येते. आणि याचमुळं भारतासारखी उद्योन्मुख अर्थव्यवस्था जी आहे ते पूर्ण ग्लोबल इन्व्हेस्टरसाठी एक स्वीट स्पॉट तयार होताना तुम्हाला दिसून येतोय. टेक्निकली जर बघायचं झालं तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये किंवा पाठीमागच्या आठवड्यामध्ये जी कॅन्डलचं फॉर्मेशन झालं मार्केटवर, ते जबरदस्त स्ट्रॉंग बुलिश लॉंग कॅन्डलचं फॉर्मेशन झालं. मार्केटच्या दृष्टीने जर बघायचं झालं तर काही इम्पॉर्टंट रेजिस्टन्स होते, जसं की मार्केटला टेक्निकली हर्डल हायर साईडला जे होते ते होता फिफ्टी डेमा, हंड्रेड डेमा आणि टू हंड्रेड डेमा. हे सर्व मुव्हिंग ॲव्हरेजेस जे आहेत ते आता निफ्टी इंडेक्सच्या चार्टवर, बँक निफ्टी इंडेक्सच्या चार्टवरती, त्याचबरोबर मित्रांनो सेन्सेक्सच्या चार्टवरती डिसायसिव्हली सक्सेसफुली क्रॉस झालेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हे सर्व इंडेक्स आता सक्सेसफुली हायर साईडला या सर्व मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती शिफ्ट झाले, त्यामुळे मार्केटचा मूड आणि माहोल जो आहे तो डेफिनेटली या ठिकाणी जबरदस्त तेजीमध्ये येताना दिसून येतोय. मित्रांनो, मी मार्केटमध्ये कशा पद्धतीचं बाईंग सुरू आहे, किती मार्केट स्ट्रॉंग आहे हे डेटाच्या साहाय्याने देखील तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या ठिकाणी जर बघायचं झालं तर निफ्टी इंडेक्स आहे किंवा जो या ब्रॉडर मार्केटमध्ये जितके इंडेक्स आहेत ना, ह्या सर्वच्या सर्व इंडेक्समध्ये आज जोरदार तेजी दिलेले आलेले दिसून येते. निफ्टीमध्ये ऑलमोस्ट या ठिकाणी एक पॉईंट बत्तीस टक्क्याची तेजी आहे. नेक्स्ट nifty fifty मध्ये सव्वा टक्क्याची तेजी आहे. इव्हन मिड कॅप इंडेक्स असेल, बाकीचे इंडायसेस असतील, small cap, mid cap, total market index असतील, ह्या सर्व इंडेक्समध्ये जबरदस्त रॅली आलेली दिसून येते. सेक्टरल इंडायसेसचा जर विचार केला तर आज निफ्टी पीयूसी बँकमध्ये तब्बल मित्रांनो तीन पॉईंट अठरा टक्क्याची जोरदार रॅली आली आहे. आणि ह्याही इंडेक्समध्ये जर बघायचं तर कॅनरा बँक असेल, युको बँक असेल, बँक ऑफ बडोदा असेल, एसबीआय असेल, या स्टॉकमध्ये देखील आपल्याला जोरदार तेजी जी आहे ती काय झाली या ठिकाणी येताना दिसून आली. म्हणजे मार्केटमध्ये क्लिअरली बाईंग इंटरेस्ट जो आहे तो ब्रॉडर मार्केटमध्ये आहे. इन्स्टिट्यूशनल लेवलला जबरदस्त पॉझिटिव्ह ऍक्टिव्हिटी होताना दिसून येतील. त्याचबरोबर सेक्टरल इंडायसेसचा जर विचार केला तर मित्रांनो बँक निफ्टी इंडेक्समध्ये देखील ऑलमोस्ट आज दोन टक्क्यापेक्षा जास्ती ती तेजी येताना दिसून आली आहे. इव्हन प्रायव्हेट बँकांमध्ये जवळपास अडीच टक्क्याची जोरदार रॅली येताना दिसून आली. म्हणजे सर्वच्या सर्व इंडेक्समध्ये जबरदस्त बाईंग इंटरेस्ट आहे. पण सर्वात महत्वाचं मित्रांनो, थेमॅटिक इंडेक्सचा जर विचार केला तर निफ्टी कन्झम्पशन हा एकच इंडेक्स आहे जो डाऊन आहे. इव्हन स्ट्रॅटजी इंडायसेसचा जर विचार केला तर या इंडेक्समध्ये देखील जे आहे ते आजच्या ट्रेडिंग सेशनला जबरदस्त मोमेंटम जो आहे तो पॉझिटिव्ह येताना दिसून आलाय. आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्रॉडर मार्केटमध्ये जबरदस्त रॅली सुरू आहे आणि ही ब्रॉडर मार्केटमधली ही जी रॅली सुरू आहे मार्केटमध्ये, त्या रॅलीला जर तुम्हाला कॅच करायचं असेल, तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ रिडिफाईन करायचा असेल, रिडिझाईन करायचं असेल तर मित्रांनो मला वाटतं की म्युच्युअल फंड यासाठी तुम्हाला एक one of the best destination आहे. कारण आपलं मार्केटचं युनिव्हर्स जर बघितलं तर ते खूप मोठं आहे. या युनिव्हर्समधून स्पेसिफिक स्टॉक निवडणं आणि त्यामध्ये गुंतवणूक करणं थोडं रिस्क आहे.
पण तेच जर तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जर इन्व्हेस्टमेंट केली, ईटीएफच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट केली, त्याचबरोबर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर तुम्ही ग्लोबल एक्सपोजर ऍड केलं म्युच्युअल फंडच्या माध्यमातून, इव्हन मेटलमधलं एक्सपोजर जर ऍड केलं तर डेफिनेटली मित्रांनो तुमचा एक स्ट्रॉंग पोर्टफोलिओ तयार होऊ शकतो. आणि ही मार्केटमध्ये जी जोरदार रॅली सुरू आहे त्या रॅलीमध्ये तुम्हाला डेफिनेटली काय करता येऊ शकतं, या ठिकाणी पार्टिसिपेट करता येऊ शकतं. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासूनचा जर मार्केटचा तुम्ही थोडा काळजीपूर्वक स्टडी केला तर तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या मार्केटमध्ये क्लिअरली येताना दिसून येतील. या ठिकाणी जर बघायचं झालं तर जबरदस्त मार्केटमध्ये जे आहे ते या ठिकाणी हालचाल सुरू आहे आणि मार्केट कंटिन्यू या ठिकाणी वर जाताना तुम्हाला दिसून आलंय. इव्हन तुम्ही बाकीच्या इंडायसेसचा जर विचार केला या इंडेक्समध्ये देखील ही तेजी जोरदार येताना दिसून आले. विशेषतः बँक निफ्टी इंडेक्स जर बघितला तर या ठिकाणी खूप शार्प रिकव्हरी आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. सेन्सेक्समध्ये देखील ऑलमोस्ट हीच कंडिशन तुम्हाला तयार होताना दिसून आले. म्हणजे बघायचं झालं तर मार्केटमध्ये जबरदस्त पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आहे आणि मार्केटमध्ये एस I पीच्या माध्यमातून रिटेलरचं पार्टिसिपेशन देखील खूप स्ट्रॉंग होतंय. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत तुमच्यासाठी एक एस I P सुरू केली नसेल तर हा टाइम मित्रांनो एस I P मध्ये जबरदस्त अमाऊंट अक्युमुलेशन करायचा आहे, नवीन एस I P सुरू करण्याचा टाइम आहे. त्याचबरोबर मित्रांनो इन्व्हेस्टमेंट लॉंग टर्मला करत असताना तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग करणं खूप गरजेचं असून त्यांच्या जन्मापासून जर प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग केलं तर डेफिनेटली मित्रांनो आपण दोन ते तीन पिढ्याचं प्रॉपर प्लॅनिंग करू शकतो. काय होणार आहे, तयार होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एस I P इन्व्हेस्टमेंटसाठी कुठलीही मदत लागत असेल तर नक्की जो नंबर दिला यावरती तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, मार्केटमध्ये ही जी तेजी आहे ही तेजी भारताच्या अर्थव्यवस्थेची तेजी आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या, कारण आपल्या देशाची अर्थव्यवस्था बाकीच्या देशाशी तुलना करता खूप स्ट्रॉंग आहे आणि येणाऱ्या दिवसात फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरना पाठीमागच्या काही महिन्यामध्ये जवळपास दोन लाख कोटीपेक्षा जास्ती सेलिंग केलं. मित्रांनो, यातला पन्नास टक्के जरी मार्केटमध्ये पैसा परत आला, पन्नास टक्के सोडून द्या, ह्यातला पंचवीस तीस टक्के जरी मार्केटमध्ये पैसा रिटर्न आला तर मित्रांनो मार्केटमध्ये ऑल टाइम हाय बनू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो मार्केटमध्ये हे जे सहा सात महिन्याचं करेक्शन आलं होतं हे प्राइस वाईज आणि टाइम वाईज जबरदस्त करेक्शन झालंय. आता मार्केटला नेक्स्ट बुल रन मध्ये एंट्री करावं लागेल आणि हे बुल रन डेफिनेटली मित्रांनो खूप मोठा असणार आहे. मित्रांनो, हे जे नेक्स्ट बुल रन आता सुरू झालेलं दिसतंय या बुल रन मध्ये कोणते सेक्टर आउट परफॉर्म करतील, कोणते सेक्टर अंडर परफॉर्म करतील, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कुठं तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची ऑपॉर्च्युनिटी स्ट्रॉंग दिसते हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.